आजकाल सोशल मीडियाचा वापर प्रचंड वाढलेला आहे, सगळीकडे वाढलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ते छोटे छोटे रील बनवणं किंवा मनोरंजन करणं किंवा डान्स करणं अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवण्याची क्रेज आलेली आहे आणि कमी वेळामध्ये याच्यामधून जास्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्ती त्याच्यामागं धावते आहे आणि मग कोणी कशासाठी आणि कोणी कशासाठी रीळ बनवत आहे. आता याच्यामध्ये दुसऱ्याचे गाणं वापरायचं आणि त्याच्यामध्ये स्वतःचे अवयव हलवायचे आणि ही हलवाहलवी करून बघणाऱ्याचे काही अवयव चाळवायचे किंवा त्यांना उत्साही बनवायचं आणि त्याच्यातून प्रसिद्धी मिळवायची, अशा पद्धतीचे प्रकारसुद्धा सर्रास चालू आहेत. आता याच्यासाठी फार अभ्यासाची मेहनतीची गरज असते असं नाही, फक्त लयबद्ध रीतीनं स्वतःचे अवयव हलवणं अशा पद्धतीनं काम केलं की असे रीळ बनवले जातात आणि याच्यामध्ये मग काही तरुणी आणि काही तरुण पुढे आहेत. पण या रिळाच्या माध्यमातून काय यांनी म्हणजे असं एक प्रकरण समोर आलं आहे की त्याच्यामधून एक हत्या झालेली होती. आता हे प्रकरण नक्की काय आहे हे बघणार आहोत आपण आजच्या भागामध्ये आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे बिहार राज्यामधला बेगुसराय जिल्हा आहे, त्या ठिकाणचं समस्तीपूर शहर आहे, त्या ठिकाणचं नरहन नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये रॉय परिवार राहतो आहे. आता या कुटुंबामध्ये वडील आहेत रामप्रवेश रॉय, त्यांची पत्नी आहे आणि यांना दोन मुलं आहेत. मोठा मुलगा आहे महेश्वर कुमार रॉय आणि लहान मुलगा आहे रुदन कुमार रॉय. आणि समृद्ध परिवार आहे, सुखी परिवार आहे, गावाकडे शेती आहे आणि यावरती यांचा उदरनिर्वाह चालतो आहे. आता मुलं मोठी झाली, गावातच त्यांचं शिक्षण झालं आणि मोठा मुलगा जो आहे महेश्वर रॉय याची नोकरी तो कोलकात्याला लागली आणि त्या ठिकाणी तो काम करायला गेलेला आहे. एकटाच त्या ठिकाणी तो राहत होता. अधूनमधून मधून अधून तो गावाकडे यायचा आणि घरच्यांना आर्थिक हातभार लावायचा, पैसे पाठवायचा आणि छोटा मुलगा हा त्या गावामध्येच राहून शेतीची कामं बघत होता. अशा पद्धतीनं ही माहिती समोर येते आणि अशा पद्धतीनं यांचं हे सगळं सुरळीत चालू होतं. आता महेश कुमार रॉय जो आहे तो लग्नाच्या वयामध्ये आलेला होता. नंतर त्याला एक त्यांच्याच गावाच्या शेजारची मुलगी जी आहे ती आवडायला लागली होती. त्याच्यानंतर ही आवडा आणि आवडी यांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं आणि मग दोघांनी आपापल्या घरी सांगितलं आणि घरचे पण मॅच्युअर होते, त्यामुळे घरच्यांनीसुद्धा यांच्या लग्नाला परवानगी दिली आणि त्याच्यानंतर मग म्हणजे परवानगी दिल्यानंतर मग आता लग्नाला म्हणजे लग्नाच्या बाकीच्या गोष्टींना सुरुवात झाली होती. आता बाजूच्या गावामधलं फफौत नावाचं गाव आहे, त्या गावात राहणारी रीना कुमारी, काही ठिकाणी ह्याचं नाव आहे राणी कुमारी असं नाव समोर येतं. आता ही जी रीना आहे ती रीना याच्या महेश्वर याच्याबरोबर ती विवाह ठरला आणि नंतर मग ह्यांच्यामध्ये भेटीगाठी वगैरे म्हणजे घरच्यांच्या भेटीगाठी झाल्या आणि 2017मध्ये रितसर यांचं लग्न झालं होतं. आता महेश कुमार आणि रीना यांचा सुखी संसार सुरू झाला होता. महेश कुमार हा नोकरीच्या निमित्ताने तो कोलकात्याला निघून गेल्यानंतर मग झालं बाबा लग्न झालं, हनीमून झाला, नंतर तो कोलकात्याला निघून गेला. आता मधून अधून अधूनमधून तो आपला यायचा घरी. त्यानंतर बायकोला त्यानं मोबाईल वगैरे घेऊन दिला होता, त्यामुळे रोज या नवरा बायकोमध्ये गुलगुल गुलगुल गप्पा गोष्टी व्हायला लागलेल्या होत्या आणि नवरा बायकोंमध्ये अशा गप्पा गोष्टी झाल्या पाहिजेत. आता रीनाच्या सासू सासऱ्यांना, दिरांनासुद्धा या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. त्या म्हणजे ते बायकोला फोन दिला आहे आणि त्यांचं बोलणं होतं वगैरे वगैरे हे सगळं. आता ही रीना जी आहे ती सुद्धा घर संसार, सासू सासरे, दीर या सगळ्यांचं व्यवस्थित सेवा करत होती किंवा घर सांभाळत होती. अनेक वर्षापासून अशा पद्धतीने यांचा सुखानं संसार चाललेला होता. आणि साधारणपणे 1-2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी हा पती जो आहे तो गावाकडे यायचा, राहायचा आणि निघून जायचा. अशा पद्धतीनं 7 वर्ष झाली होती, सुखानं संसार चाललेला होता. आता या काळामध्ये रीना जी आहे ती सतत फोनवरती असायची. जानेवारी 2024च्या पहिल्या आठवड्यामध्ये महेश्वर कुमार रॉय जो आहे तो आपल्या नरहन या गावी आलेला होता. आई, वडील, भाऊ, पत्नी यांच्यासोबत तो राहायला लागला. त्याच्यानंतर मग पत्नी रीना कुमारी ही त्यांच्या माहेरी निघून गेलेली होती. आता महेश कुमारला 10 जानेवारीला कोलकात्याला जायचं होतं आणि त्यामुळे तो 7 जानेवारी 2024ला रविवारी सकाळी 9 वाजता सासरी फफोत हे जे गाव आहे त्या गावी जातो असंच त्यानं सांगितलं आणि तो आपल्या घरातनं निघाला आहे. आता नंतर तो सासरवाडीला गेला, पत्नी, सासू, सासरे यांना तो भेटला आणि त्याला नंतर 2-3 दिवसानंतर त्या कामानिमित्त कोलकात्याला जायचं होतं. पण बराच म्हणजे आता हे तिथं गेल्यानंतर महेश कुमार रॉय हा परत काही त्या गावाकडे आला नाही किंवा त्याचा फोन पण लागला नाही. आता छोटा भाऊ जो आहे रुदन यानं आपल्या भावाला फोन केला, त्याचा फोन बंद लागत होता. त्याच्यानंतर मग आता फोन का बंद लागतोय, त्याच्यामुळे मग त्यानं बाकीच्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण अपेक्षित किंवा समाधानकारक उत्तरं मिळत नव्हती. त्याच्यानंतर मग तो धाकटा भाऊ रुदन आणि वडील हे दोघंही महेश्वरच्या सासरी फफोत गावामध्ये आलेले होते. आता त्यावेळेस सून जी आहे रीना कुमारी, ह्या रीना कुमारी तिथं होती, पण त्या घरी पोहोचल्यानंतर तिथं त्यांना धक्का बसला, कारण त्या घराच्या अंगणामध्ये महेश कुमार रॉय याचा मृतदेह पडलेला होता. आणि आता हे सगळं बघितल्यानंतर त्या ठिकाणी प्रचंड वादंग निर्माण झालं आणि हा प्रश्न म्हणजे हा मृत्यू कसा झाला अशा पद्धतीचा प्रश्न त्या कुटुंबाच्या समोर पडलेला होता. त्यावेळेस मग त्या सुनेनं सांगितलं की महेश कुमारनं सासरी जाताना म्हणजे तो आता इथं आला आणि इथं काही दिवस म्हणजे इथं आला, थांबला आणि नंतर इथंच त्यानं आत्महत्या केली. आता खरं तर त्या वडिलाला, भावाला हे काय म्हणजे पटण्यासारखी गोष्ट नव्हती. हा आत्महत्या का करेल, याला कोणतं टेन्शन नव्हतं, कोणाशी दुश्मनी नव्हती, कोणाचं भांडण नव्हतं आणि ह्याला तर कोलकात्याला जायचं होतं, मग हा आत्महत्या काय करेल, त्याच्यामुळे का करेल मग ती, त्याच्यामुळे मग त्याच्या वडिलांनी आणि भावांनी पोलिसांना फोन केलेला आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेत, पंचनामा झाला आहे, बॉडी त्यांनी ताब्यात घेतली, पोस्टमार्टमला पाठवलेली आहे आणि अधिक चौकशी सुरू झाली. त्यावेळेस मग त्याचे वडील जे आहेत त्या वडिलांनी त्या महेश्वरची पत्नी जी आहे आणि ती पत्नी आणि त्यांच्या सासऱ्यावरती वगैरे तिच्या माहेरच्या लोकांवरती आरोप केले होते आणि हा आत्महत्या करणारा नाही आणि तो काही दिवसातच तो कामावरती जाणार होता वगैरे वगैरे, तो बायकोला फक्त भेटायला इकडं आला होता, अशा पद्धतीनं ती माहिती पोलिसांना दिलेली आहे.
आता पोलिसांनी चौकशी सुरू केली. त्याच्यासाठी मग ती पत्नी रीना जी आहे तिला ताब्यात घेतलं, तिची अधिक चौकशी सुरू झाली आणि त्यावेळेस मग त्या पत्नीनं सांगितलं की यानं आत्महत्या केली वगैरे वगैरे. आता याच्यामध्ये खरं कोण बोलतंय ते कळत नव्हतं आणि इतर कोणताही पुरावा या ठिकाणी नव्हता. त्यामुळे मग पोलिसांनी पुन्हा त्या वडिलांची चौकशी केली होती, ते आरोप का करतायत हे सुद्धा विचारलं होतं. आणि त्यावेळेस मग अजून काही गोष्टी, कारण बऱ्याच वेळा असं होतं की अशा ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये वेगळी कारणं समोर येतात, पण मूळ कारण जे आहे ते बदनामीकारक असतं, त्याच्यामुळे ते समोर येत नाही. आता नोकरीच्या निमित्ताने, आता ह्याचं कारण पुढं नक्की काय आलं बघा. महेश कुमार जो आहे, महेश्वर कुमार हा नोकरीच्या निमित्ताने कोलकात्याला राहत होता आणि सुट्टी असल्यामुळे तो गावी आला किंवा गावी येत होता आणि त्याची पत्नी कुटुंबासोबत म्हणजे सासू सासऱ्यांसोबत राहत होती. पत्नीला मोबाईल वगैरे दिला होता, फोनवरती यांचं बोलणं चाललेलं असायचं, पण हाच फोन यांच्या भांडणाचं कारण ठरला होता. कारण सून रीना कुमारी ही फेसबुक, इंस्टाग्राम बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तशा गोष्टी म्हणजे त्याच्यावरती तासन तास ती त्याच्यावरतीच गुंतलेली असायची आणि तिला व्हिडिओ करण्याचा नाद लागलेला होता आणि फावल्या वेळामध्ये ती आपला व्हिडिओ बनवायची आणि सोशल मीडियावरती टाकायची. आणि सुरुवातीला करमणूक म्हणून ही गोष्ट सुरू झाली होती, त्यामुळे तिला कोणी अडवलं नाही. पण नंतर मात्र दिवस दिवस ती त्याच मोबाईलमध्ये व्यस्त असायची आणि ती आपल्या पतीलासुद्धा वेळ देत नव्हती, कामामध्ये सुद्धा वेळ देत नव्हती. सतत ते मोबाईल मोबाईल त्याच्यावर tick tick tock tock tick tick tock tock चालू असायचं आणि ह्याच्यामुळं घरची मंडळी वैतागलेली होती. आणि ज्यावेळेस पती जो आहे तो गावी आला होता त्यावेळेससुद्धा हिनं त्याच्याकडे बिलकुल लक्ष दिलेलं नव्हतं किंवा अपेक्षित लक्ष दिलेलं नव्हतं. आणि त्याला कळलं होतं की बायको जी आहे ती रीळ बनवते आहे आणि ही गोष्ट त्या पतीला आवडत नव्हती. आणि मग त्यानं आपल्या बायकोला समजवण्याचा प्रयत्न केला, कारण सोशल मीडिया हे आयुष्य नाही, आपलं खरं आयुष्य वेगळं असतं. सोशल मीडिया हा एक मनोरंजनाचं साधन म्हणून आपण त्याच्याकडे बघायचं असतं, पण बऱ्याच वेळा ह्या सोशल मीडियाला जीवन समजलं जातं आणि जीवनाला मनोरंजन समजलं जातं आणि तिथंच खरा प्रॉब्लेम सुरू होतो. ही गोष्ट त्या पतीनं आपल्या पत्नीला समजावलेली होती, पण ती कुणाचं ऐकण्याच्या तयारीमध्ये नव्हती आणि त्याच्यामुळे यांच्यामध्ये वाद भांडणं सुरू झालेली होती. आणि दोघांच्या घरच्यांनी त्या दोघांनाही समजावण्याचा प्रयत्न केला किंवा तिला समजावण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती काय कमी त्याचं काय वागणं अशा पद्धतीनं ती काय ह्याच्यातनं काय म्हणजे सोशल मीडियातनं बाजूला जात नव्हती. आता त्या मुलीच्या घरच्यांना मात्र याच्यामध्ये असं वाटत होतं की आपल्या मुलीचा इथं छळ केला जातोय, आपल्या मुलीला त्रास दिला जातोय, आपली मुलगी गरीब गायीसारखी आहे आणि ही बाकीची मंडळी तिला प्रचंड दुःख देण्याचा प्रयत्न करतायत. आता जानेवारी 2024च्या पहिल्या आठवड्यामध्ये महेश्वर कुमार जो आहे तो गावी आला होता आणि रीना कुमारीचं हे काही वेळ कमी झालेलं नव्हतं आणि त्यानं पत्नीला समजावलेलं होतं, पण मात्र सगळं विफल झालेलं होतं, दोघांच्यात भांडण झालेलं होतं आणि रीना कुमारी आपल्या माहेरी निघून गेलेली होती. 2-3 दिवस गेले आणि नंतर महेश कुमारला परत आता कोलकात्याला जायचं होतं, त्याच्यामुळे त्यानं बायकोला भेटू आणि नंतर कोलकात्याला जाऊ असं त्यानं ठरवलं. पण या ठिकाणी तो गेला होता आपण तिथंसुद्धा त्याचा वाद त्या बायकोबरोबर ती झाला आणि आपल्याला रीळ बनवण्यापासून रोखलं, त्यामुळे त्या बायकोला प्रचंड राग आला, वाद वाढला, भांडणं वाढली, भांडण विकोपाला गेलं. रागाच्या भरामध्ये ती पत्नी आणि तिच्या आईवडिलांनी जावयाचा गळा घोटून हत्या केली. अशा पद्धतीची माहिती समोर आली होती. प्रथमदर्शनी अशी माहिती समोर आली आणि जवळच्या लोकांनी सुद्धा तसा पद्धतीचा आरोप केला होता. आता पोलिसांनी या रीनाला, पत्नीला ताब्यात घेतलेलं होतं. आता दुसरीकडे ज्यावेळेस रीनाची अजून कसून चौकशी केली त्यावेळेस अशी माहिती समोर आली की महेश्वरसोबत हिचं लव्ह मॅरेज झालेलं होतं, पण सोशल मीडियावरती हिचे अनेक जणांबरोबर ती मैत्री होती आणि ही मैत्री त्या पतीला आवडत नव्हती. आणि एकतर अशा पद्धतीनं ती अनेकांच्या संपर्कामध्ये आहे आणि सोशल मीडियावरती असे काही लटके झटके मारून ती ते व्हिडिओ बनवते आणि व्हिडिओ टाकते आहे, हे त्याला पटत नव्हतं. पण हे न पटण्याचं अजून एक कारण होतं, ते म्हणजे ह्या रीना कुमारीचा तिच्याच माहेरी एक युवक होता, तर त्या युवकाबरोबर ती प्रेमसंबंध होते आणि ते ह्याच्याबरोबर ती पण हिचं प्रेम होतं आणि लग्न झालं होतं, पण त्या तरुणाबरोबरसुद्धा हिचे असे संबंध होते आणि हे लग्नापासून हे सगळं यांचं अवैध संबंध सुरू होते आणि लग्नानंतरसुद्धा हिचे ते संबंध चालू होते आणि हे त्या पतीला समजलेलं होतं आणि याच्यामुळे त्यांच्यामध्ये वाद झाला आणि एका बाजूला अगोदरचं लग्नाआधीचं प्रेम तेच लग्नानंतर पण राहिलं आणि आता ज्यावेळेस ती रीळ बनवायला लागली त्यावेळेस अजून जास्त तरुण तिच्या संपर्कामध्ये आले आणि तिच्या खाली म्हणजे असे वाईट वाईट कमेंट पण करायला लागले आणि आता तिला भेटायला लागले, तिला बोलायला लागले आणि ही गोष्ट त्याला पटत नव्हती, कारण अगोदरच ती अफेअर करत होती, त्याच्यामध्ये परत आता अजून काही लोकांच्या संपर्कामध्ये होती आणि यामुळे ह्यांच्यामध्ये जो वाद आणि दुरावा जो आहे तो प्रचंड वाढलेला होता. पण त्याच्यामध्ये ती पत्नी काही थांबायला तयार नव्हती, सुधारायला तयार नव्हती. उलट सोशल मीडियाच्या माध्यमातून तिला जास्त मित्र सहकारी मिळालेले होते. आता 7 जानेवारी 2023ला महेश्वर कुमार जो आहे तो पत्नी रीनाला भेटायला माहेरी गेला होता, पण यांच्यामध्ये पुन्हा त्याच्यावरून वाद होतो आणि त्यावेळेस मग ती आपल्या प्रियकराला बोलवते आणि मग त्या प्रियकर आणि तिची दोन बहिणी होत्या, तर त्यांच्या मदतीनं मग यांनी त्या महेश कुमारचा गळा आवळून त्याची हत्या केली होती आणि त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याच्या तयारीमध्ये होते. तेवढ्यात ही हत्येची बातमी जी आहे ती फुटली होती आणि त्याच काळामध्ये त्या महेश कुमारचे वडील जे आहेत ते तिथं पोहोचले आणि हे बिंग सगळं फुटलं. आता पोलिसांनी या प्रकरणी मग ती पत्नी रीना, महेश्वर रॉय आणि प्रेमी आणि त्या रीनाचे दोन बहिणी यांना ताब्यात घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीची ही माहिती समोर येते. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून याच्यामध्ये एक जीव गेला, 4 जीव जेलमध्ये गेले, म्हणजे 4 लोक जेलमध्ये गेले आणि 2 परिवार इथं उद्ध्वस्त झाले. तर अशा सोशल मीडियाचा अतिवापर आणि त्यातून होणारे अनैतिक संबंध आणि याच्यामधून होणाऱ्या अघटित घटना हे सगळं मग समोर आलेलं होतं. तर याबद्दलचं तुमचं मत काय आहे? आणि पुन्हा एकदा सांगतो की आत्ता सोशल मीडिया ही दुधारी तलवार आहे. सोशल मीडियाचा जर तुम्ही चांगला वापर केला तर त्याच्यातनं चांगला फायदा होऊ शकतो, पण त्याचा जर गैरवापर व्हायला लागला तर प्रचंड नुकसान आणि आयुष्याच्या आयुष्य, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. हे सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून होतं आहे. त्याच्यामुळे आपण कोणत्या गोष्टीचा किती वापर करायचा हे प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला आपल्या DSDच्या प्रत्येकाला माझी विनंती आहे की अगोदर आपला परिवार, आपलं घर, आपला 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 आजूबाजूचा परिसर आणि आपल्या जवळची मंडळी यांना प्राधान्य द्या आणि त्यांच्यातनं वेळ मिळाला तर थोडंफार मनोरंजन म्हणून या सोशल मीडियाचा वापर करा. पण सोशल मीडियाला जीवन समजू नका आणि जीवनाला सोशल मीडिया समजू नका, हेही लक्षात ठेवा. याबद्दलचं तुमचं परखड मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.